शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, भरपूरच्या शेतकऱ्यांचा मला प्रश्न होता की आम्ही कपाशीची लागवड तीन बाय दीड फूट अंतरावर करायची की नाही, असा प्रश्न तुम्हाला देखील नक्कीच पडला असेल. तर शेतकरी मित्रांनो, त्याच प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. शेतकरी मित्रांनो, की आपण तीन बाय दीड फुटांवर जर कपाशीची लागवड करत आहोत तर त्याचे आपल्याला काय नुकसान होऊ शकतात आणि त्याचे आपल्याला काय फायदे होऊ शकतात, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे दोन ते तीन मिनिटाचा सगळी सविस्तर डीपली माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामुळे तुम्हाला पूर्णपणे क्लिअर होईल की आपण तीन बाय दीड फुटांवर कपाशीची लागवड केली पाहिजे की नाही केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तर व्हिडिओला नक्कीच आपण सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण तुमचं एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतो. शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवड करत असताना आपण वेगवेगळ्या प्रकारचे अंतर ठेवत असतो, पण त्यातलं सगळ्यात जे कॉमन अंतर आहे ते आहे तीन बाय दीड फूट. भरपूर जे शेतकरी मागल्या काही वर्षापासून तीन बाय दीड फूट अंतर हे मध्यम जमिनीत ठेवत असतात, त्याचबरोबर काही काही शेतकरी बागायती जमिनीतही ठेवत असतात आणि काही हलक्या जमिनीतही ठेवत असतात. पण शेतकरी मित्रांनो, तीन बाय दीड फूट या म्हणजे अंतराची सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला नुकसान सांगतो. शेतकरी मित्रांनो, तीन बाय दीड फूट जेव्हा आपण अंतर ठेवत असतो ना, त्यामध्ये काय होते, झाडामध्ये दाटी खूप जास्त प्रमाणात निर्माण होत असते. कारण शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीनं झाड हे मोठं होत जाते तर त्यामध्ये दाटी होत जाते आणि दाटी झाली तर त्यामध्ये भरपूर काही प्रॉब्लेम्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव, या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात होत असतात. त्याचबरोबर पातीगळ, बोंडगळ मोठ्या प्रमाणात होत असते. त्याचबरोबर झाडांचा फुटवा योग्य पद्धतीने होत नाही, झाडाचे सेटिंग योग्य पद्धतीने होत नाही, कारण त्याला झाड म्हणजे हवाच खेळती राहत नाही, त्याच्यामुळे त्याला जागा राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात उत्पन्न या अंतरावर होत नाही. शेतकरी मित्रांनो, कारण याचं अंतर म्हणजे तीन बाय दीड फूट म्हणजे खूपच कमी अंतर झालं आणि बागायती क्षेत्रामध्ये जर आपण पाणी देणार आहोत तर या अंतरावर नक्कीच तिकडे तुम्ही लागवड याची केली गेली नाही पाहिजे, कारण जर तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये जर याची लागवड केली तर तुम्हाला याचा काहीही त्या प्रमाणात फायदा होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता हे झाले याचे नुकसान आणि आता आपण याचे फायदे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर आपण तीन बाय दीड फुटांवर लागवड केली तर आपल्या एका एकर क्षेत्रामध्ये झाडांची संख्या चांगली बसते. त्याचबरोबर झाडांची संख्या चांगली बसली तर आपल्याला उत्पन्न चांगलं होऊ शकते असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तीन बाय दीड फूट अंतर आपण जर केलं तर यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला तण व्यवस्थापन कमी करायला लागते. सोबतल्या सोबत आपल्याला जागा योग्य पद्धतीनं आपली मॅनेज होत असते आणि आपली जास्त झाडं बसले तर आपल्याला उत्पन्न देखील जास्त होण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात वाढत असते. शेतकरी तीन बाय दीड फूट या अंतरावर लागवड करत असाल तर आपण ते फक्त आणि फक्त हलक्या जमिनीत केली गेली पाहिजे. जे आपण कोरडवाहू क्षेत्र सुद्धा आपण तिकडे त्याला म्हणू शकतो, त्या जमिनीत तुम्ही तीन बाय दीड फुटावर लागवड करा शेतकरी मित्रांनो, कारण जर तुम्ही बागायतीमध्ये कराल तर तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात त्याचं उत्पन्न नक्कीच होणार नाही. आपण कोरडवाहू क्षेत्र आहे किंवा आपलं जे काही आपण एकदम हलकी जमीन आहे त्या हलक्या जमिनीत तुम्ही हे अंतर नक्कीच ठेवा.
तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये किंवा मध्यम स्वरूपाच्या क्षेत्रामध्ये हे अंतर बिलकुलही ठेवू नका, त्याचा तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात फायदा होणार नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, या एका गोष्टीची काळजी घ्या आणि तुम्हाला जर हे अंतर ठेवायचे असेल तर तुम्ही हलक्या जमिनीतच हे अंतर ठेवा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करून घ्या आणि आपल्या चॅनलला असेच जुळून राहा. धन्यवाद.